कोण? परत इथं बघा, एक इथं बघा परत.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मेस्त्री तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे सहावा दिवस आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, लाडक्या बाप्पाचं, आणि ते बिल्डिंगीच आहे, म्हणजे घाटकोपर ईस्टलाच आहे. आता आम्ही लोकेशनवरती पोहोचलो आणि मी लगेच ब्लॉग चालू केला, कारण कामावरून आलो, धावपळ झाली आणि साडेसहाला चालू करायचं होतं, पण साडेसहा वाजून गेलेले आहेत. आपला पोर आपला सेटअप तिथे रेडी झालेला आहे आणि आता डोड्डोचा पण विचार चालू आहे की ऑर्डर वाजून विसर्जनला जायचं जूला. तर आता ते अजून फिक्स नाही जायचं की नाही, ते पण तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तेव्हा तुम्हाला समजेल जाय जाणार आहेत की नाही ते. तर आता चला आपण बघूया आपला सेटअप आजचा. हे बघा,
बोल ना, काय झालं?
अरे वाजवायला सांगितलंय, चला. आणि गणपती बाप्पा पण
हे बघ, पाचशे पाचशेच्या नोटा आहेत.
आत्ताच घोर न वाजवता, अजून वाजवायला चालू नाही केलंय, कारण पाच गणपती बाप्पा आहेत, प्रत्येक घरातून म्हणजे एक एक येणार आहे. आणि आपल्या दोन माणसं गेले अशी नामवंत फेमस वादक, एक लहू जाधव आणि बघा त्यांच्यासाठी तुतारी पण वाजली, लहू जाधव आणि गीतेश कदम. दोन गणपती बाप्पा आले ते दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघा, नाही गवर आहे, गवर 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 आणि गणपती बाप्पा. अजून वरतून दुसरा बाप्पा येतोय, अजून तीन गणपती बाप्पा बाकी आहेत. म्हणजे
मला नाही यायचं ब्लॉग,
टेप नाही म्हणून त्यांनी बघा वायर टेप लावले हाताला, काय म्हणावं आता.
मला तुझ्या ब्लॉग मध्ये नाही यायचं, कट कर.
होय, सेटअप पण आपल्या तिकडे रेडी आहे, फक्त आपण बाप्पाची वाट बघतोय.
किती आहेत? पाच.
पाच गणपती बाप्पा आहेत, प्रत्येक घरातून एकदा एकदा वाजवत आहे. एक आणला, एक गव एक गवर आहे ती.
दोन आणले,
आता एक आणला ना, परत दुसरा परत वर जायचं, मग परत वरून दुसऱ्या घरात घेऊन यायचं, परत तिसरा यायचा, परत वर जायचं, असा तीन वेळा आपले पाच वेळा राऊंड आहेत.
परत खाली यायचं, परत वर जायचं.
चलिए शुरू करते हैं।
अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
तर मित्रांनो, आजचा शो आपला संपलेला आहे आणि आपले पोरं इन्स्ट्रुमेंट काढायला पण घेतलेलं आहे. आणि आता वाटतं डोडोचा आपला गणपती बाप्पा सोडायला जायचा आहे जू जूला. तर आपली बीटची पोरं वाटतं सगळी येणार आहेत जुहू चौपाटीला. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि फुल मजा येणार आहे.
हातगाडी घेऊन हातगाडी घेऊन येणार आम्ही, हातगाडी.
बोल बोल. आता आम्ही पण काय बोलतोय, आमचा स्विमर हाच आहे.
आता आम्ही सर्व जाणार आहे डोडोचा पेड्याचा गणपती सोडायला.
<laughs> तर आता थोडा वेळ आता सामान इन्स्ट्रुमेंट सगळं आपला पहिला ऑफिसमध्ये पोहोचवणार, नंतर आपला डोडोचा गणपती बाप्पा विसर्जना विसर्जनाला त्याला आम्हीच बोललो की जुहूला जाऊया आपण आणि मजा करूया, कारण आम्हाला वाजवून मजा करता भेटत नाही, कारण गणपती विसर्जन भरपूर आहेत. काय माझ्या बाजूवाल्यांचा पण आहे, त्यांना पण जाता नाही दरवर्षी. पण आपण फटाफट खोलतो आणि पोर्टर बुक करतो आणि पहिला ऑफिसमध्ये सामान नंतर पोहोचवणार, नंतर लगेच डोडोचा गणपती बाप्पा आपण सोडायला जाणार आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आता मी जातोय जरा इन्स्ट्रुमेंट काढतो वगैरे, बघा अर्धा काढलंय पण पॅकअप वगैरे करताना तुम्हाला भेटतो.
One hour later.
तर मित्रांनो आता आपण गणपती विसर्जनाला चाललोय, आपलं झालं डन, जायचंय. बघा पोरं वगैरे सगळे येतात आपली, आणि एक जुहू चौपाटीला जाणार आहे. एक ताशा, एक थापडोल आणि एक स्नेअर, ह्याच्यावर आपण वाजव आणि पूर्ण जुहू चौपाटी आता मजा करायची आपल्याला. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता डोड्डोने वाटतं गणपती उत्सवाची तयारी केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आता मी गल्लीत माझी चप्पल घसरते, तुम्हाला थोडा वेळात भेटतो. डोड्डोचा गणपती बाप्पा हे बघा,
हे लेली तू वाजवणार आहे?
मी नाचणार आहे.
अरे मूर्ती कोण उचलणार मग?
आहे ना उचलायला, मी येते, मी उचलतो. चल
ए, आधी आधी उचला पण रिक्षात कोण घेऊन बसणार मूर्ती?
चल हे धर, चल हे तर धर.
मूर्ती रिक्षात कोण घेऊन बसणार?
अरे बसेल ना बाबा, तू बसायचं काम कर. तर मित्रांनो आता आपण मूर्ती उचलतोय बाप्पाची आणि खाली ठेवतोय, नंतर विसर्जनला आपण घेऊन जाऊया.
सध्याला
गणपती बाप्पा!
इधर आओ तुम लोग, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ. ए भाई तू तिकडे पब्लिक बढ़ गए, पब्लिक बढ़ गए.
भारत का बच्चा बच्चा.
One hour later.
तुझा मोबाईल दे ना, भारी फोटो काढतो.
मोरया, चल हळू हळू ये, हळू हळू.
गणपती बाप्पा.
मोरया, या हळू ये. ये बस, ये बस झाला, ये चल, ये बस झाला जेली, ये बस झाला जेली, ये जेली.
आता आपण बाप्पा विसर्जन केलंय रोहनचा, म्हणजे डोडोचा घरचा गणपती बाप्पा बघू शकता.
माझ्यानी शंख आले.
आणि बाप्पाने पण आपण शंख वगैरे दिले, एकदम खूप छान झालं. आणि आपण हे ऑर्डर वाजून नंतर आपण आता वाजलेत, एक वाजला ना रे, एक वाजलेत आणि एक वाजता आता बाप्पाचं आपण विसर्जन केलंय. तर तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो, त्यांच्या आपण फॅमिलीला भेटतो आपण सगळ्यांना.
कोण गेली दादाच्या चॅनलला?
बोल बोल.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी जायला.
अरे यार,
ओंक्याची हरकत चालू आहे.
हो, कसं वाटलं विसर्जन? कसं वाटलं आपल्या बाप्पाचं? अरे मोरया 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 मोरया. अरे मोरया मोरया. सगळे लाल आहेत, सगळे लाल आहेत, सगळे लाल आहेत. पोरांनी फुल मजा केलेली आहे. हे नको, अरे सामान घेऊन जातील.
एक
आता मगाशी मगाशी आम्ही आरती वाजवतो त्या बोलतो तुमचा ठाप बोल द्या आम्हाला, पोलीस आले. आणि
हे सांग आपल्याला कुठे जायचंय ते आता.
आता आम्ही चाललोय आपला शुभम सुर्वे, शुभम सुर्वे आणि म्हणजेच गुड्ड्या.
ज्याची आपण लय वेळापासून वाट बघतोय,
चंदू बोल, तुला काय बोलायचंय? कसली वाट बघत होतास?
अं, ज्या दिवसाची आपण खूप दिवसापासून वाट बघतोय, गुड्ड्याच्या घरचं जेवण खाण्याचा.
आता गुड्ड्यानेकडे आता जेवण खायला म्हणजे भंडारा भंडारा समजा जेवायला बोलवलंय.
जास्त काय नाही, पनीर टिक्का आहे आणि नान आहे. आणि आजचा मेन्यू आहे डाळ भात व्हेज कोल्हापुरी, डाळ भात व्हेज कोल्हापुरी पापड आणि छोल्याची भाजी आहे.
ए काय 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 जेवणा काय? चला आता आपण चाललोय घरी सगळी पोरं. अजून काय अजून काय? गणपती बाप्पा मोरया, सकपाळांच्या राजाचा चला सिग्नल काय आपल्यासाठी. चला चला आता आपण निघालोय. साठ साठ ऐकत नाही पोरा, ऐकत नाही. हळू चालव तू, तू हळू चालव, तू हळू चालव, तू नको भडकू. हळू हळू हळू. आ आई ग लवेंद्र सर पडवशील मला. आता आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलोय गुड्ड्याच्या घरी जेवायला. हे बघा,
हा पनीर शोधतोय.
यो हे दाखव भंडारा की
हा पनीर शोधतोय त्याच्यात.
हे गुड्डू इथे बघ, गुड्डू, हे गुड्डू आणि गुड्डाचा बाप्पा म्हणजेच गणपती बाप्पा सात दिवसाच्या. तर आजचा ब्लॉग एवढाच असेल आणि आता मी फायनली जेवतो जेवतो आणि उद्या सकाळी दुसऱ्या ऑर्डरला भेटतो.
मी जेलीला दे. जेलीला टाकायची. डोडो हा तुम्हाला येणार आहे योगी.
टाटा. डोडो जेवण वाटतंय. हे बस रे बाबा.
जास्त नाही खात बाबा.